सेलू शहरातील एकबाल नगर येथे तिरट नावाचा पत्त्याचा जुगार पैसे लावून खेळताना पोलिसांच्या पथकाने धाड घालून सोळा आरोपींना ताब्यात घेत एक लाख अठ्ठावीस हजार आठशे दहा रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कार्यवाही बावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता करण्यात आली असून गुन्हा रात्री दहा वाजता दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी केलेल्या या कार्यवाहीनंतर शहरात एकच खळबळ उडाली असून शहरातील अन्य ठिकाणी चोरून चालणारे जुगार अड्डे देखील बंद झाले असून अनेक जण भूमिगत होऊन पोलिसांनी पकडलेल्या या आरोपीचे नेमके काय केले याची चौकशीची चर्चा शहरात होत आहे. या संदर्भात पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. शहरातील एकबाल नगरमधील सय्यद एजाज इस्माईल यांच्या घरासमोरील चहूबाजूने टीन पत्रे लावलेल्या मोकळ्या जागेत घटनेच्या दिवशी बावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक गोपीनाथ वाघमारे यांनी केलेल्या संयुक्त कार्यवाहीत सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर कवाळे, पोलीस उपनिरीक्षक प्रमोद देशमुख, पोलीस हवालदार शेख उस्मान, पोलीस हवालदार कीर्तेश्वर तेलंगे, पोलीस शिपाई विलास सातपुते, पोलीस शिपाई मधुकर गोरे यांच्या पथकाने धाड घालून तिरट नावाचा पत्त्यावर पैसे लावून जुगार खेळताना सोळा सोळा आरोपींना ताब्यात घेण्यात आले. जुगाराच्या साहित्यासह एक लाख अठ्ठावीस हजार आठशे दहा रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस नायक विष्णू चव्हाण यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर चारशे त्र्याहत्तर अब्लिक दोन हजार चोवीस कलम बारा अ अधिनियम अंतर्गत शेखर दिलीपराव कथले, शेख मोहीम, योगेश राजेंद्र काळबांडे, आकाश बबनराव इगवे, अक्षय रामदास सोळंके, करण सोपान ढवळे, शेख फैजान, शेख इस्माईल, शेख रहीम, शेख सिकंदर, शेख नसीर, शेख कबीर, शेख मुख्तार, शेख अब्दुल, शेख रईस, शेख नजीर, शेख असलम, शेख आरेफ, शेख युनुस, शेख अब्दुल, इम्रान पाशा कुरेशी, शेख महबूब, शेख अब्बास, सय्यद एजाज, सय्यद इस्माईल अशा सेलू शहरातील वेगवेगळ्या परिसरात राहणाऱ्या सोळा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शेख उस्मान पुढील तपास करत आहेत.